ऋषी असं म्हणतात की मार्कंडेय ऋषी सुद्धा तुझ्या पूर्वजांना इथे घेऊन आलेले होते आणि इथे घेऊन आले त्यावेळेला त्यांनी प्रत्येक त्यांना परिसर इकडचा दाखवला. या ठिकाणी ब्रह्म विराजमान होते आणि दोन्ही घाटावर कुठेतरी गेलं तरी ब्रह्मच दिसत होते, म्हणून ब्रह्ममय सृष्टी पूर्णपणे या ठिकाणून निर्माण झाली. इकडे पण ब्रह्म होते, तिकडे पण ब्रह्म होते. प्रत्येक वेळेला भगवान शिवशंकरांनी वेगवेगळी रूपं घेतली आणि त्या रूपापासून नर्मदा मैया आणि मार्कंडेय ऋषींना कसं आपल्या जवळ ठेवलं याबद्दलचा सगळा इतिहास सांगितला. आणि मग त्यावेळेला सृष्टी बनवत असताना इथल्या गोट्यांपासून सर्वप्रथम सृष्टी बनली. हे गोटे पहिले बनले, मग त्याच्यानंतर वनस्पती, वनस्पतीनंतर पूर्णपणे रुची, वेद, मंत्र या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने मानवाची निर्मिती झाली. मग त्याप्रमाणे हा खंड बघत असताना इथे ज्या वेळेला आपण स्नानाला जातो, मी तुम्हाला सांगितलं की सर्वात जास्त उल्कापात नर्मदेमध्ये होतो. म्हणजे वरनं तारे जे सुटतात गुरुत्वाकर्षण शक्तीमध्ये येतात आणि गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ते खाली पृथ्वीवरती ढकलले जातात, खेचले जातात आणि मग त्यावेळेला ते येऊन कुठे पडतात तर मॅक्झिमम जो उल्कापात होतो तो नर्मदेमध्ये होतो. त्यामुळे नर्मदेमध्ये विविध रंगाचे दगड आहेत. शेवटी सृष्टीचा संहार हा शिवाकडेच होतो. सुरुवात आणि उगम, अंती, अस्त, आरंभ या तिन्ही गोष्टीमध्ये शिव समान हूं, शिव समा रहे मुझमें और मैं शून्य हो रहा हूं. तर त्याप्रमाणे संपूर्णपणे त्या ठिकाणी जे गोटे आहेत ते गोटे साक्षात शिवस्वरूप आहेत. नर्मदा का कंकर कंकर कहलाता है शंकर शंकर. त्याप्रमाणे मग ऋषींनी जन्मेजय राजाला सांगितलं की जन्मेजय राजा, सृष्टीची उत्पत्ती इथपासून आहे. सृष्टीचा बनलेला पहिला दगडच नर्मदा आहे. तर नर्मदेच्या या दगडांचं या ठिकाणी आपण पूजन केलं पाहिजे. तुला यथोचित आवडतील असे चांगले दगड तू यामधनं घे आणि त्या ठिकाणी डुबी मार. त्या ठिकाणी नर्मदेचे संपूर्ण साक्षात सिद्धच सगळे शिवलिंग आहेत. जन्मेजय राजाला आनंद झाला. त्यांनी ऋषींना विनंती केली की तुम्हीही माझ्याबरोबर चला. आणि मग त्या दोघांनी त्या बर्मन घाटामध्ये जाऊन ब्रह्माने जिथपासून सृष्टी बनवली त्या सृष्टीचा पहिला भाग, आधी भाग आपल्याकडे असावा म्हणून जन्मेजय राजांनी खूप सुंदर त्या ठिकाणी जेवढे काही त्याला नर्मदेमधले कंकर मिळाले ते घेतले. विविध रंगाचे कंकर त्या ठिकाणी मिळतात. पुढचं तुम्हाला सांगायला नको आहे की आपण तेहतीस किलोमीटर जाऊन झाल्यानंतर तुम्हालाही कंकर गोळा करायचे. सृष्टीच्या आद्य गोष्टीच्या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, जिथून सृष्टी बनली त्या जागेवरती तुम्ही आलेला आहात. अध्यात्म करत असताना तुम्ही कुठल्याही पंथामध्ये जा, तुम्ही कुठल्याही संप्रदायामध्ये जा, तुम्ही कुणाचंही चरित्र काढा, तुम्हाला माधव भेटेलच. कुणाचंही चरित्र काढा. हा, आई बापांनी
आपण जे वाचलं वाचलं आपण जे गुरुचरित्राचं जे स्तोत्र, त्याच्यामध्ये पण एक श्लोक असा होतो, माधवरण्यात कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. तर आपल्याला पण
परत वाचा, परत वाचा.
माधवरण्यात कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना.
आश्रम देण्याचं काम माधवचं आहे.
स्वतःचा जीवनाचा उद्देश समजायला पाहिजे. दुसऱ्या गाडीमध्ये मी होतो त्यावेळेला उद्देश सांगितला. फक्त जन्मेजय राजाला इथे आणलं नाही, म्हणजे जन्मेजय राजाला इथे आणल्याच्या नंतर जन्मेजय राजाला विचारलं की राजा कोण आहेस, स्वतःबद्दल विचार कर, कोण आहेस. जन्मेजय राजा म्हणला असं का विचारता, असं का एकदम सावध करता? म्हणले सावध नाही, तुला जागृत करतोय. सावध तू आहेसच, पण तुला जागृत करतोय. तुझे फक्त पूर्वज तुला सांगितले, या शरीराचे ते पूर्वज आहेत. स्वतःचा शोध घे, स्वतः कोण आहे म्हणून बघ, स्वतःच्या जीवनाचा काय उद्देश आहे तो बघ. जन्मेजय राजा खरोखरी सावध झाला. तो नर्मदेमध्ये होता आणि नर्मदेमध्ये असल्यानंतर पुन्हा एकदा डुबी मारली. जन्मेजय राजा स्वतःबद्दल रडायला लागला, स्वतःबद्दल रडायला लागला. त्याच्या वेळेला त्याला त्याच्यामध्ये पूर्णपणे स्वतःचं स्वरूप दिसायला लागलं आणि स्वतःचं स्वरूप दिसायला लागलं त्यावेळेला कळलं की आपण कुणीच नाही. राजा भोज नावाचा राजा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कहा राजा भोज कहा गंगू तेली, आपण काय म्हणतो. तर राजा भोज आपल्याला फक्त तेवढा पुरता माहिती आहे, पण या राजा भोजनी म्हणजे वाङ्मयामध्ये किंवा अध्यात्मामध्ये भरपूरशा गोष्टींचा खुलासा केलेला आहे. उगाचच याचं नाव नाहीये. तर राजा भोजनी या सगळ्या गोष्टी खूप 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 उकल केल्या. याच्याकडे एक सुंदर व्यक्तिमत्व होतं, ते म्हणजे मघा. मघा नावाचा त्याचा मित्र होता, जो मघा नावाचा उत्कृष्ट कवी होता. आणि तो कवी मघा त्याला प्रश्न विचारायचा किंवा भोज त्याला प्रश्न विचारायचा आणि त्यांच्यामध्ये जो सत्संग व्हायचा, त्यांच्यामध्ये जी प्रश्नोत्तर व्हायची, त्यांच्यामधली जी चर्चा व्हायची, त्यांच्यामधला जो सवाल जवाब व्हायचा, त्या सगळ्या गोष्टींचं वाङ्मय, त्या सगळ्या गोष्टींचं काव्य हा मघा करायचा. एक दिवस असं झालं की राजा म्हणला की आपण दरवेळेला गप्पा मारतो, आपण अध्यात्म बोलतो, पण अध्यात्म आपण वीस टक्के बोलतो, ऐंशी टक्के तर आपल्या गप्पाच होतात. तर इथे माझ्याकडे बसायला नको, राज दरबारामध्ये बसायला नको, फार त्रास आहे इकडे, मी तुझ्या घरी येतो. मग म्हणलं राजा माझ्या पण घरी येऊ नकोस, माझ्या घरी आला तर मी पण तुला नुसत्या कविता ऐकवत राहतो, आपण दूर कुठेतरी निघून जाऊ जेणेकरून आपली चर्चा होईल. दोघं जण अध्यात्मामध्ये चर्चा चर्चा करत खूप पुढे निघून गेले आणि खूप पुढे निघून गेल्यानंतर एकदम संध्याकाळ झाली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण खूप पुढे निघून आलोय. राजा सावध झाला की आपण राजे होत आणि आपल्याला भीती असू शकते, आपल्याला स्वसंरक्षणाची गरज आहे. तेव्हा त्यांनी मगाला सांगितलं, मग आपण कुठे आलोय तेही आपल्याला माहिती नाहीये, आपण कुठल्या प्रांतात आहे तेही आपल्याला माहिती नाही, आपल्याला लवकरात लवकर बघायला पाहिजे. मग त्या ठिकाणी त्यांना दूरवर एक झोपडं दिसलं, ते म्हणले तिथे आपल्याला काहीतरी आधार असेल, आपण त्या ठिकाणी जाऊया. ते सगळेजण त्या झोपड्याच्या ठिकाणी आले तर त्या झोपडीमधली एक म्हातारी बाहेर काटक्या गोळा करत होती, की ते पेटवून तिला त्याच्यावरती स्वयंपाक करायचा होता, तिला चूल रचायची होती. हे दोघ जण तिथे ते ठिकाणी गेले आणि मगा कवी आणि भोज राजा मोठ्या आमदीनं त्या म्हातारीला विचारतात की अगं बाई, हा रस्ता कुठे जातो? म्हातारीने डोळे वर करून बघितलं, मान वर केली आणि म्हणली, जावं आपल्याला लागतं, हा रस्ता कुठेही जात नाही, रस्ता जागेवरच असतो, जावं आपल्याला लागतं.
तिचं उत्तर ऐकून दोघेही जण चपापले. मगा पण चपापला आणि भोज राजा पण चपापला. तिने विचारलं, कोण आहात तुम्ही? त्याच्या वेळेला राजाने कधीही स्वतःचा परिचय द्यायचा नसतो की मी आहे म्हणून, कधीही स्वतःचा परिचय द्यायचा नसतो. मग मगा पुढे झाला आणि मगा म्हणला की अगं म्हातारे, आम्ही दोघं वाटसरू आहोत. ती म्हणली, तुम्ही दोघं वाटसरू असूच शकत नाही. जगामध्ये दोनच वाटसरू आहेत, एक सूर्य आणि चंद्र, जे कधीच आपली वाट सोडत नाही. जो वाट सोडत नाही तो वाटसरू, आणि जो वाटा बदलतो तो कधीही वाटसरू होऊ शकत नाही. त्या उत्तराला दोघेही जण तपित झाले. पुन्हा त्यांनी उत्तर दिलं की आम्ही दोघं अतिथी आहोत. त्याच्या वेळेला म्हातारी म्हणली, खोटं तर अजिबात बोलू नका, खोटं तर अजिबात बोलू नका, कारण अतिथी जो तिथी सांगून येतो. आपल्या घरी पाहुणे येतात तर फोन करून येतात, हो शनिवार रविवार आम्ही येणार आहे, तुम्ही आहे का? हो अशा अशा ठिकाणी लग्नाला जायचं आहे, दुपारी तुमच्याकडे जेवायला येणार आहे. अतिथी जो तिथी सांगून येतो. तुम्ही तिथी वगैरे काही सांगून नाही आले तर तुम्ही अतिथी होऊ शकत नाही. त्याच्या वेळेला मग तिचा ज्ञान बघून मगा म्हणला की हे राजे आहेत, हे राजे आहेत. त्याला ते म्हणले की जगामध्ये एकच राजा आहे, इंद्र, जो देवांचा राजा आहे, बाकी कुणाला मी ओळखत नाही. आता या दोघांसाठी उत्तरं संपली आणि ज्यावेळेला उत्तरं संपली त्याच्यावेळेला ती म्हातारी म्हणली की तू राजा भोज आहेस आणि तू मगा कवी आहेस, मला माहिती आहे, मला माहिती आहे, पण तुम्ही हे नाही आहात, तुम्ही हे सांगताय फक्त की आम्ही आहोत म्हणून, तुम्ही कोण आहात ते तुम्हाला माहितीच नाही. आणि त्यावेळेला राजा भोज आणि मगा अतिशय नम्र झाले, तिला नमस्कार केला. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, नम्र झाले तिच्या पुढे आणि नम्र होऊन विचारलं की सांग माई, आम्ही कोण आहोत? त्याच्यावर ती म्हणली, एवढा फापट पसारा सांगायची काय गरज होती, आम्ही एक आत्मा आहोत, एवढीच आमची ओळख आहे. तुम्ही फक्त एक आत्मा आहात, बाकी याच्या पलीकडे तुमची काही ओळख नाही. नावं तुमच्या शरीराला ठेवली गेली आणि तुमच्या शरीरामुळे तुम्ही एकमेकाचे नातेवाईक झाले, काही रक्ताचे नातेवाईक झाले, काही धर्माचे नातेवाईक झाले. हे सगळे या शरीराशी जोडलेले आहेत. त्या शरीरामुळे कुणाचे तरी मामा आहात, कुणाचे तरी मामी आहात, कुणाचे तरी काका आहात, कुणाचे तरी काकी आहात, कुणाचे तरी वडील आहात, कुणाचे तरी मुलगा आहात. सगळी नाती तुमच्या शरीराशी आहेत. या शरीराच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे एकच आत्मा आहे, जो आत्म्याचं कुठलंही नाव नाही, त्या आत्म्याचं फक्त स्वरूप आहे. जन्मेजय राजाला त्या ठिकाणी ऋषींनी ही पूर्णपणे जाणीव करून दिली. वैशंपायन ऋषींनी ज्यावेळेला जाणीव करून दिली त्यावेळेला आत्म्याचं स्वरूप कळलं आणि जन्मेजय राजाला सुद्धा आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. त्या घाटावर मी तुम्हाला घेऊन चाललोय, त्या घाटाचं महात्म्य मी तुम्हाला सांगतो. आपण सर्व ज्ञानी आहे, आपण सर्व ज्ञानी आहे. दुर्वासांच्या म्हणजे की इथे सत्संग झाला, एटी सेव्हनच्या एटी सेव्हन जणांमधले ना एटी फाय लोक खूप मनापासून यात्रा करतात, खूप मनापासून यात्रा करतात. मी जे असेल ते तुमच्या समोर सरळ सांगेन, मला काही फरक पडत नाही. तुमचे तेहतीस हजार रुपये मी घेऊन बसलोय, तुम्ही काय करू शकत नाही.
आपला हिशोब क्लिअर आहे. तेव्हा मला काही फरक पडत नाही आणि तुम्हाला काय वाटतं याच्याशी मला खरंच काय कर्तव्य नाही, कारण मला काय वाटतं ना त्याच्यामध्ये मी समर्थ आहे आणि मी धर्म करतोय, याच्यावर मी ठाम आहे, तर मला गरज नाही की तुम्हाला काय वाटतं. तर त्याप्रमाणे म्हणजे ना की याच्यामध्ये एटी फाय जण खरोखरी मनापासून यात्रा व्यक्त करतात आणि त्या पंच्याऐंशीच्या पंच्याऐंशी जणांकडनं अपेक्षा होती की दुर्वासा ऋषींच्या इथला ज्या वेळेला सत्संग संपेल ना त्यावेळेला पंच्याऐंशी जण येऊन विचारतील की गुरुजी नम्र कसं व्हायचं ते सांगा, नम्र कसं व्हायचं ते सांगा. पण आपण कसं माहितीये का, आम्ही सर्व ज्ञानी आहे, हमें ज्ञान मत बांटो, बहुत ज्ञानी आहे, बिंदास राहा तुमच्या घराच्या इथे. एकही जण तुमच्यापैकी विचारायला आला नाही की नम्र कसं व्हायचं. ज्या वेळेला आमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा सत्संग झाला त्यावेळेला ऋषींनी विचारलं की, म्हणजे आमच्या गुरुंनी विचारलं की अरे माधव कैसे लगा? बोला बहुत बढ़िया लगा. बोले क्या अच्छा लगा? मैं बोला क्या अच्छा लगा और क्या बुरा लगा वो साइड में छोड़ो, मुझे पहले ये बताओ कि नम्र कैसे होना है. त्याच वेळेला पाठ थोपटले आणि तेव्हा गमशा टाकलेला आहे. हा जो कमरेला बांधायला गमशा म्हणतात, हा गमशा पहिला दिला जातो. हा संप्रदायामध्ये फार महत्वाचा आहे. हा गमशाचं खूप काम आहे. हा गमशा टॉवेल म्हणून वापरता येतो, हा गमशा कपडे बदलायचे असतील तर वस्त्र म्हणून वापरता येतो, कुठे स्नानाची वेळ आली तर हा गमशाच गुंडाळून पाण्यामध्ये जायचंय स्वतःची लाज राखण्याकरता, तर गमशा लाज राखण्याकरता आहे. आणि बाबासारखं असं कोण भडकन भेटलं तर त्याच्याच गळ्याला बांधायचं आणि हा, तर गमशा एक शस्त्र पण आहे. तर गमशा स्वतःच्या लज्जेचं पण रक्षण करतो, गमशा स्वतःच्या जीवाचं पण रक्षण करतो. ज्या वेळेला जंगलामध्ये गुरु बसवतात की इथे साधनेला बसा, त्याच्या वेळेला निर्वस्त्र म्हणजे विवस्त्र निकेट बसवतात की निकेट बसा, आणि त्यावेळेला फक्त गमशा देतात की हा गमशा घ्या म्हणजे. त्या गमशा आणि त्याच्याबरोबर विस्तव दिला जातो, विस्तव दिला जातो म्हणजे निखारा दिला जातो. जो निखारा असतो तो नारळापासून बनलेला असतो, म्हणजे नारळाच्या कवट्यांपासून बनलेला असतो, जो विजत नाही जिथपर्यंत तुम्ही साधनेला बसले. आणि काही हिंस्र पशु वगैरे आला, तुम्हाला भीती निर्माण झाली तर पहिला गमशा त्याच्यावर धरायचा आणि गमशा जाळायचा. एकदा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता बघ, तो माणूस चुकून त्या वाघाच्या ह्याच्यात पडला आणि तो वाघ त्याच्यावर अटॅक करायला, लोक वरनं काय काय दगडी बिगडी फेकून मारत होते, पण वाघाने अटॅक केला आणि त्याला घेऊन गेला. मूर्ख लोक आहेत, एखादी जरी लायटर काढून स्वतःचा शर्ट किंवा बनियन पेटवून आत टाकला असता तर या लोकांना आगीचं खूप भय आहे. भूत प्रेत पिशाच शक्यतो आगीच्या वाटेला येत नाही. तुम्ही अग्नी निर्माण करा, येत नाही. हिंस्र पशु अग्नी निर्माण करा, तुमच्या जवळ पण येणार नाही. तर सर्वात पहिले काम की आपला गमशा जाळायचा. एकदा आग निर्माण झाली की प्रकाश पडतो, सगळ्या गोष्टी दूर निघून जातात. या कामाकरता गमशा दिला जातो. तो गमशा मला त्या ठिकाणी दिलाय फक्त माझ्या प्रश्नावरती की मी गुरुला विचारलं नम्र कसं व्हायचंय, त्याला गुरुनी गमशा दिला आणि सांगितलं की फक्त तोंड बंद करा, ह्याच्या पुढे आवश्यक तेवढं बोलायचं, कमीत कमी बोलायचं, जेवढं कमी बोलशील तेवढी नम्रता तुला प्राप्त होईल. त्याप्रमाणे ठरवलं आणि त्यावेळेला आठवड्यातून पाच पाच दिवस मौन राहायचो. तीनशे पासष्ट दिवसामधले तीनशे पन्नास दिवस कधी कधी लगभग मौनामध्ये काढलेले.
तेव्हा नम्रता कळली. जसे आयुष्यामधले म्हणजे शरीरामधले शब्द संपत गेले तशी नम्रता भरत गेली. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. हा तुम्हाला दुर्वासा ऋषींचा संकल्प होता. सांगतोय असं की तुम्हाला आगम आणि निगम शिकवायचे, माझं कामच आहे तुम्हाला देणं. जितकं माझ्याकडे आहे तेवढं निक्षून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल आणि जेवढं वापरता येईल तेवढं वापरा. तुमच्या आयुष्याचं कल्याणच होईल. तुमच्या आयुष्यामध्ये कधी डोंबिवली, तुमच्या आयुष्यामध्ये कधी भिवंडी, तुमच्या आयुष्यामध्ये काल्हेर, तुमच्या आयुष्यामध्ये भिवंडी बायपास दिसतच नाही कोण. भिवंडी बायपास वगैरे कुठे आहे? हा, तर त्याप्रमाणे म्हणजे तुमच्या आयुष्यात तुमचं कल्याणच होईल. असे आउटसायडर तुमचं कुठेही होणार नाही. आणि तुम्ही जिथे धावाल ना तिथे तुम्ही पहिलेच याल, दुसरे तिसरे पण नाही, पहिलेच याल तुम्ही. तुम्ही मागडा गुरु केलाय, स्वस्तातला गुरु नाही. त्याच्यामुळे ना तुम्ही विचारलं नाही तरी तुम्हाला सांगितलं जाते, पण आयुष्यामध्ये विचारा, तुम्हाला काही येत नाही, बावळट आहात तुम्ही. आणि नीतिमान्य जर करायचं झालं ना तर नालायक ना नालायक तुम्ही आहात. खरंच नर्मदा मैयाने तुमचा स्वीकार केला ना, तुमचं तिथेच कल्याण झालं, नाही तर काय नाही लायकी तुमची. तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्यावर घेऊ नका, मी तुम्ही म्हणजे माझं. मी तुम्हाला सांगितलं नर्मदेच्या परिक्रमेच्या पहिल्या दिवसापासून मी म्हणजे तुम्ही आणि तुम्ही म्हणजे मी. मी माझं म्हणलं तरी त्यात तुम्ही आले आणि मी तुमचं म्हणलं तरी त्याच्यामध्ये मी आलो. मी तुमच्यामधलाच एक आहे. मी कुठेही स्वतःला असं वेगळं बॅरिगेटिंग नाही करून घेत आणि मला करायचंही नाही. मला तुमच्यामध्ये जगण्यातच आनंद आहे. तुमची आणि माझी तिजोरी एक आहे, तुमची आणि माझी बँक एक आहे, तुमचा आणि माझा बँक लॉकर एकच आहे. एक चावी तुमच्याकडे, एक चावी माझ्याकडे. तुमची चावी लावल्याशिवाय सुद्धा लॉकर उघडू शकत नाही आणि माझ्या एकट्याच्या चावीने पण लॉकर उघडू शकत नाही. आणि आतमध्ये एक करोड रुपये आहेत, ते आपल्या बापाचे आहेत.
हे विश्वची माझे घर, आपण एका घरातले सगळे कुटुंब आहोत.
त्यामुळे कुठलाही भेद नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगायची म्हणजे, पण तुम्ही ती विचारायचं आहे. तेव्हा जन्मेजय राजांनी ज्यावेळेला आत्मज्ञान आणि आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली त्याच्या वेळेला वैशंपायन ऋषींना सांगितलं की मला माहिती नाही तुम्ही मला अजून नर्मदेमध्ये कुठे कुठे फिरवणार आहात आणि मला काय काय सांगणार आहात. माझ्याकरता फक्त एवढंच करा की माझ्या आयुष्याचा उद्देश मला सांगा, माझ्या आयुष्याचा उद्देश मला सांगा. वैशंपायन ऋषींना भरून आलं, म्हणले जन्मेजय राजा किती हुशार आहेस रे, किती हुशार आहेस. म्हणले नाही हो, खूप मूर्ख आहे मी, खूप मूर्ख आहे, खूप मूर्ख आहे, काही समजलं नाही, बस समजले ते तुम्ही समजले. आणि आता ज्या वेळेला समजलं त्यावेळेला लक्षात आलं की आयुष्यामध्ये इतका गाढवपणा केलेला आहे, इतकी माती खाल्लेली आहे, फक्त आता सांगा हे डायजेस्ट कसं करायचं, हे सगळं पचवायचं कसं. जन्मेजय राजापेक्षा मीही वेगळा नाही, तुम्हीही वेगळे नाही. भरपूर माती खाल्ली आपण आयुष्यामध्ये. जन्मेजय राजाने मी माती खाल्ली असेल, आपण तर शेण पण खाल्लं असेल, आपण तर चिखल पण खाल्ला असेल, आपण तर दगडी पण खाल्ली असेल, सगळं खाल्लं असेल आपण. कारण आपण मानव जन्मामध्ये आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वस्तातले गुरु केले, ज्यांनी आपल्यालाच विचारलं तू कोण आहेस, हे म्हणले आम्हाला कळत असतं तर तुम्हाला कशाला गुरु केलं असतं. त्यांनीच विचारलं तुझ्या आयुष्याचा उद्देश काय, मी म्हटलं ते कळत असतं तर तुम्हाला कशाला गुरु केलं असतं. आयुष्यामध्ये मागडा गुरु करा. मागडा गुरु केल्यावर एक असतं की आपल्याला फक्त प्रश्न विचारायचा असतो, उत्तर आपल्याला रेडी मिळतं.
काय गुरुजी, बरोबर टाळ्या वाजवल्या तुम्ही. तर त्याप्रमाणे म्हणजे की जन्मेजय राजाने वैशंपायन ऋषींना विचारलं, वैशंपायन ऋषींनी जवळ घेतला आणि जवळ घेतला आणि सांगितलं की बघ, जीवनामध्ये मानवताचं शरीर प्राप्त होतं, चौऱ्याऐंशी लक्ष योन्या पार करून झाल्यानंतर मानव जन्मामध्ये येतो. मानवाचा जन्म मिळाल्यानंतर पुढे कुठेही दुसरा जन्म घ्यायची गरज नाही, बदलतं फक्त जेंडर. एकदा मनुष्य म्हणून जन्माला आले की त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही घोडा, बैल, कुत्रा नाही होऊ शकत, तुम्ही मनुष्याच्या जन्मामध्येच राहणार. पुढे तुमच्या इप्सिताप्रमाणे तुम्ही जर म्हटलं की नाही मला गोवंशामध्ये जायचंय आणि मला गोवंशात राहायचंय, तर तुमच्या इच्छेखातर त्या पातळीला तुम्ही पोहोचले तर तुम्हाला त्या वंशामध्ये स्थान दिलं जातं. आयदर ऑर तुम्ही मानवी शरीरामध्ये जन्माला येणार, तुमचं जेंडर चेंज होऊ शकतं. या जन्मी तुम्ही लेडीज असाल, पुढच्या जन्मी जेंट्स होऊ शकता, पुढच्या जन्मी जेंट्स आहे, पुढच्या जन्मी लेडीज होऊ शकता. जेंडर चेंज होऊ शकतं. याच्या पलीकडे चेंज मानव म्हणूनच जन्माला येतो. त्याच्या वेळेला जन्मेजय ऋषीला, जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी सांगतात की जीवनाचे दोनच उद्देश असतात, जीवनाचे दोनच उद्देश आहेत. तुम्ही जे जीवन जगताय या जीवनाचे पण दोन उद्देश आहेत, मी जे जीवन जगतो माझ्या जीवनाचे सुद्धा दोन उद्देश आहेत. तुमच्या जीवनाचे दोन उद्देश तुम्हाला माहिती आहेत. माझ्या जीवनातला पहिला उद्देश काय? माझ्या जन्माचा पहिला उद्देश काय? अहो, पाणीपुरी खाणं. माझ्या जन्माचा पहिला उद्देश ठरलेला आहे की जिथपर्यंत पृथ्वीवर पाणीपुरी आहे तिथपर्यंत वारंवार जन्माला येणं आणि पाणीपुरीचा स्वाद घेणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिक्रमा करणं, सेवा करणं, कुठलंही कर्म न करता कर्मणी कर्म करत राहणं. माझ्या जीवनाचे उद्देश ठरलेले. तसं जीवनाचे उद्देश सांगत असताना हा फक्त एक गमतीचा भाग होता. जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी सांगतात की आयुष्यामध्ये दोनच उद्देश असतात, एक तर उद्धार करण्याकरता जन्माला येतो, नाही तर उद्धारून घेण्याकरता जन्माला येतो. तुमच्या जन्माचे दोनच फक्त उद्देश आहेत. एक तर तुम्ही कुणाचा तरी उद्धार करण्याकरता जन्माला आलेला आहात, नाही तर तुम्ही स्वतःला उद्धारून घेण्याकरता जन्माला आलेला आहात. प्रत्येकाने पन्नाशी क्रॉस केले, कोणी चाळीशी क्रॉस केले, कोणी पस्तीशी केले, कोणी तीशी क्रॉस केले, कोणी वीशी क्रॉस केले. जिथे आहे तिथे आता सावध व्हा, पाठीमागते फक्त वळून बघा आणि ते वळून बघून शांतपणे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा जन्म नक्की कशा करताय, उद्धारण्याकरता आहे का उद्धार करून घेण्याकरता, एवढं करा. तुमच्या समोर दोनच लाईनी आहेत, एका लाईनीमध्ये उद्धार करणारे लोक आहेत आणि दुसऱ्या लाईनमध्ये उद्धार करून घेणारे लोक आहेत. फक्त जाऊन लाईनीत उभं राहायचंय आणि आपला एकतर उद्धार करून घ्यायचा आहे, नाहीतर अख्ख्या जगाचा उद्धार करायला बाहेर पडायचं आहे. जीवन आणि उद्देश याच्या पलीकडे तिसरं काही नाही. बाकी सगळं जे आहे ते संसार आहे, जो बिनकामाचा आहे, जो आपण करतो. जन्मेजय राजाला खूप आनंद झाला आणि जन्मेजय राजा म्हणला की निश्चितपणे माझा जन्म मला वाटतं उद्धार करण्याकरता असेल. त्यावेळेला वैशंपायन ऋषी हसले बघा कुत्रा पण भुकायला लागला. <laughs> तर जन्मेजय ऋषी जन्मेजय राजाचं गोष्ट ऐकून वैशंपायन ऋषी हसले आणि म्हणले, राजा असा तडकाफडकीने निर्णय घेऊ नकोस, थोडंसं मागे वळून बघ आणि मागे वळून बघ त्यावेळेला तुला कळेल. त्याच्या वेळेला जन्मेजय राजाने त्याच्या आयुष्यामधला सगळा मार्गक्रमण केलेला काळ काढला. त्यावेळेला तो स्वतः कन्फ्युज झाला की माझा जन्म लोकांच्या उद्धाराकरता आहे का माझा जन्म मला स्वतःला उद्धारून घेण्याकरता आहे. खूप कठीण आहे, पण ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये खूप सोपं आहे. मग आणखीन सोपं कसं मला सांगता येईल हे जन्मेजय राजाने विचारलं वैशंपायन ऋषींना. वैशंपायन ऋषींनी चार प्रश्न विचारले, लिहून घ्या. आयुष्यामध्ये तुम्हाला चार प्रश्न तुमचा गुरु कधीही विचारणार नाही, कारण तुम्ही स्वस्तातले गुरु केले, महागातला गुरु करा तो तुम्हाला विचारेल. पहिला प्रश्न लिहून घ्या. सगळेजण जे विशीमध्ये आहेत ते मागे वळून बघतायत, तिशीमध्ये आहेत ते मागे वळून बघतायत, चाळीशीमध्ये आहेत ते मागे वळून बघतायत, पन्नासीमध्ये आहेत ते पाठीमागे वळून बघतायत. लिहायला वही पेन शोधू नका, बस मोबाईल ऑन करा, रेकॉर्ड करत जा, व्हिडिओ राहील आणि रोज व्हिडिओ बघा. हा चला बघा, ते पण सोपं केलं तुमचं. बघा महागातला गुरु केला ना, सगळ्याला असिस्टंट भेटतो. ते म्हणलं तुमच्या ग्रुप पण टाकले, आम्ही बी घडवलो तुम्ही बी घडाना. त्यावेळेला जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी पहिला प्रश्न विचारतात की जन्मेजय राजा आता सावध आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू उद्धारण्याकरता आहे का उद्धार करून घेण्याकरता हे तुला आपोआप कळेल. आणि पहिला प्रश्न त्यावेळेला जन्मेजय राजाला विचारला वैशंपायन ऋषींनी की तुझ्या आयुष्यामध्ये तुला भेटलेली सर्वात हुशार व्यक्ती कोण? खाली एक लाईन सोडून द्या उत्तराला. प्रश्न क्रमांक दोन विचारला की आयुष्यामध्ये आतापर्यंत भेटलेली सर्वात मूर्ख व्यक्ती कोण? तिसरा प्रश्न विचारला स्वतःचं नाव लिहा. म्हणजे समजा मी लिहितोय तर माझं नाव माधव गुरुजी, तुमचं नाव गांधी, तुमचं नाव सूरज गांधी, जे असेल तर तुमचं नाव लिहा आणि त्याच्या पुढे प्रश्न लिहा. लिहितात सगळे, स्वतःचं नाव लिहा आणि त्याच्या पुढे प्रश्न लिहा. म्हणजे असं माधव गुरुजी याचा उद्धार कोण करू शकतो? तुमचं नाव लिहा, त्याच्या पुढे प्रश्न लिहा, याचा उद्धार कोण करू शकतं? आणि मग चौथा प्रश्न तुम्हाला लिहायचा. झाले का तीन प्रश्न लिहून? चौथा प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे, हे सगळं खरं आहे तर मग कुणाचं ऐकायला पाहिजे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमचं सगळ्यांचं तोंडपाठ आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमचं सगळ्यांचं तोंडपाठ आहे. आयुष्यामध्ये भेटलेली सर्वात मूर्ख व्यक्ती कोण? आपण स्वतः. एवढं लोकांनी आपल्याला गुंडाळलंय ना, खायला केसानी गळा काय म्हणजे कशा कशाने गळा कापलाय काय सांगू गुरुजी तुम्हाला. एक नर्मदा पुराण तयार होईल तुमच्या किस्सांचं. आयुष्यामध्ये सर्वात भेटलेली मूर्ख व्यक्ती स्वतः. पण शांतपणे विचार करा, मागे वळून बघा, चारही प्रश्नाचं उत्तर एकच आहे, तुम्ही स्वतः.
जन्मेजय राजाने वैशंपायन ऋषींचे पाय धरले आणि म्हणले की काय हो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, आयुष्यामध्ये भेटलेली सर्वात हुशार व्यक्ती जन्मेजय स्वतः, आयुष्यामध्ये भेटलेली सर्वात मुख्य व्यक्ती जन्मेजय स्वतः. जन्मेजयचा उद्धार कोण करू शकतो? तर स्वतः जन्मेजयच करू शकतो. माधव गुरुजी फक्त गाईडलाईन होऊ शकतात, वैशंपायन ऋषी फक्त गाईडलाईन होऊ शकतात. उद्धार तुमचा तुम्हाला करून घ्यायचा असतो. स्वतःचा उद्धार स्वतः करू शकतो, दुसरं कोण नाही येऊ शकत. गुरु गाईडलाईन होऊ शकतो, स्वामी समर्थ गाईडलाईन होऊ शकतात. कर्म तुमच्या हातामध्ये. मी रोज तुम्हाला सांगतो नर्मदेमध्ये बुडी मारा, तुम्ही म्हणता हाव हाव, मारता का? जर मारली तर कल्याण. उदाहरण, मारली तर कल्याण है ना, पण मारली जात नाही, तिथे कर्म आडवं येतं. म्हणजे तुमचा उद्धार आहे, तुम्ही स्वतः करू शकता. चौथा प्रश्न खूप भयानक आहे. मग एवढं सगळं खरं आहे तर कुणाचं ऐकायला पाहिजे? स्वतःच ऐकायला पाहिजे. हे कृष्ण सांगतो, कृष्ण मध्ये जगद्गुरु. कृष्णाने आयुष्यामध्ये कुणाचं ऐकलं नाही. राम अवतारामध्ये होते, प्रत्येकाचं ऐकलं. वसिष्ठ काय म्हणतात? होजी. दशरथ काय म्हणतात? होजी. अरे एवढं सोडा, प्रजेमधला तो एक म्हणजे धोबी काय म्हणतो त्याला सुद्धा रामाने होजी केलं. पण कृष्ण अवतारामध्ये कुणाचंही ऐकलं नाही. प्रत्येकमध्ये स्वतः बोलले, जे स्वतः बोलले ते सत्य सांगितलं, म्हणून जगाला गीता देऊ शकले. आणि कृष्ण म्हणजे जगद्गुरु. जर या आयुष्यामध्ये भेटलेली सर्वात हुशार व्यक्तीचा माधव गुरुजी आहे, आयुष्यामध्ये भेटलेली सर्वात मूर्ख व्यक्तीचा माधव गुरुजी आहे, माधव गुरुजींचा उद्धार तर माधव गुरुजीच करू शकतो, तर मग कुणाचं ऐकायला पाहिजे? तर माधव गुरुजींनी माधव गुरुजींचंच ऐकायला पाहिजे. पण असं होतं का? असं होत नाही. आपण सगळं मनातल्या मनात ठरवतो, आपण सगळं विचारांमध्ये ठरवतो आणि दुसऱ्याचं ऐकतो आणि लिटरली आपण प्लेटमध्ये घेऊन मस्तपैकी माती खातो. आयुष्य एवढंच चाललेलं आहे, याच्या पलीकडे काही करत नाही. वैशंपायन ऋषींना भरून आलं, त्यांनी जन्मेजयला मिठी मारली आणि जन्मेजय राजाला म्हणले की राजा आता तरी सुधार, राजा आता तरी सुधार, आता तरी सावध हो. तुला नर्मदा जलामधल्या मी एकशे आठ स्नानं तुला घातलेली आहेत, तू आता तरी सुधार. आणि आयुष्याचं खरं वाङ्मय तुझ्या हातामध्ये दिलंय, आयुष्याचा तुझा खरा चित्रपट तुझ्या हातामध्ये दिलाय. हे माधव गुरुजींचे शब्द आहेत. नाही तर म्हणाला वैशंपायनच्या वेळेला कुठे पिक्चर होता, आपलं अक्कल तेवढीच आहे. लोक लगेच विचारतात काय सत्संग सांगतात त्यावेळेला काय पिक्चर होता का? तुझी अक्कल तेवढीच आहे, तू सब तुझी अक्कल तेवढीच आहे, तुझं काय नाही. तू उद्धारून घेणाऱ्याच्या पण लाईनीत नाही आणि तू उद्धार करणाऱ्याच्या पण लाईनीमध्ये नाही. तू फक्त शंका कुशंकामध्ये आहेस. हौशे गौशे नवशे मध्ये तुम्ही आलेले होते. तुम्हाला भक्त आणि देव मध्ये आणलं, तुम्हाला आगम पण सांगितलं, तुम्हाला निगम पण सांगितलं, तुम्हाला नर्मदा पुराण पण सांगितलं, पाची याग पण करून घेतले. क्रमाने मारलं तर चौपन्न तरी डुबक्या तुमच्या सगळ्यांच्या झाल्या. जर तुम्ही आळशी असाल आणि जर तुम्ही आळशी नसाल तर एकशे आठ डुबक्या तुमच्या पण झाल्या. आणि नाही झाल्या असतील तर पुऱ्या करून घेऊ. तुम्ही मागणा कडू केलेला आहे, बिलकुल चिंता करू नका.
धंदा एकदम चोखा आहे, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. बिलकुल आपलं संत संगती मांडली दुकाने, जे ज्याला पाहिजे ते आहे. आपण ऑफिसमध्ये गेल्यानंतर लोक म्हणतात का आहे का, लगेच आपण जवळ दुकान उघडलंय आपलं, या बिलकुल दुकान उघडलेलं आहे, काही टेन्शन नाही. तर त्याप्रमाणे धर्म करून घेण्याकरता जन्म आहे, धर्म करून घेण्याकरता सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही या तुमचा जन्म जाणून घ्या. चार प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. चारही वेद वाचले तरी हे प्रश्न इतके सोपे तुमच्या हातामध्ये येणार नाही. हे तर आपल्यावरती कृपा आहे नर्मदा मैयाची की वैशंपायन ऋषींनी जन्मेजय राजाला विचारले आणि आमच्या गुरुंनी आम्हाला खूप चांगले समजावून सांगितले. मी तर तुम्हाला नुसते प्रश्न विचारले नाही, त्याची उत्तरं पण तुम्हाला सांगितली. आपण महागडा गुरु केलाय, त्याच्यामुळे प्रश्न पण तोच विचारतो, उत्तर पण तोच सांगतो. आपल्याला काही व्याप नाही, पण आपल्या पाठीमागे मोठा व्याप आहे. आपण महागडा गुरु केलाय तर आपण फक्त आयुष्यामध्ये सुधारायला पाहिजे. तर ते सुधारण्याकरता सृष्टीची जिथे उत्पत्ती झाली ते अस्ति, अंत आणि आरंभ, त्याच्यामधल्या आरंभाच्या ठिकाणी तुम्हाला घेऊन चाललोय. सगळ्यांनी तिकडे चला. <clears throat> तिथले गोटे खूप सुंदर आहेत, कलरफुल आहेत. उगाच दाखवण्यामध्ये वेळ घालू नका की गुरुजी हे बरोबर आहेत का, हे बरोबर आहे का, कारण आज तुमच्या डोंगल्यावरती पाचशे किलोमीटरचं travel आहे. तुम्हाला आज असेच भरपटवत omkareshwar ला नेणार आहे. त्यामुळे जेवढं तुम्ही कॉपरेट कराल तेवढ्या लवकर पोचाल. आणि लवकर पोचा. सुंदर बिर्याणी बनवलेली आहे, दुपारी भोजनाला बिर्याणी आहे, संध्याकाळचा काहीतरी उडता मेनू करायचा आहे, बघू आपण काहीतरी त्याप्रमाणे करू. शेठानी घाटावरती दुसऱ्या ठिकाणी आरती होईल. सकाळी आपण बर्मन घाटावरती चाललोय. आरती आणि सत्संग इथे करून घेतला का तर तिथे गर्दी असेल, तिथे इनकन्व्हिनियंट असेल आणि हा सत्संग खूप महत्वाचा आहे. याच्यावरच तुमचं जीवन सुधारतं. मी तुम्हाला कमिटमेंट केले की तुमच्यामध्ये बदल घडवीन, तुमच्यामध्ये परिवर्तन आणीन, आणि परिवर्तन आणायचं असेल तर हे चार प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. असे एकूण सोळा प्रश्न आहेत. सध्या ते चार प्रश्नच या टूरमध्ये आहेत. पुढच्या चार प्रश्नांकरता तुम्हाला चारधामला यावं लागेल. त्याच्या पुढच्या चार त्याच्या पुढच्या चार प्रश्नांकरता तुम्हाला गिरनारला यावं लागेल आणि त्याच्या पुढच्या चार प्रश्नांकरता तुम्हाला कैलाश मानसरोवरला यावं लागेल. तिथे असे महादेव असतील आणि असे देव असतील. मला सगळं सांगावंसं वाटतं, पण काय करू, तुम्ही महागडा गुरु केलाय, त्याच्यामुळे तेवढे पैसेही मापावे लागतील. असो, जे ते ज्या स्थळी ऐकण्यामध्ये मजा आहे. ते म्हणले की सिंह बघायचा असेल ना तर ते प्राणी संग्रहालयामध्ये नाही, जंगलात जायचं आणि जंगलात सिंह बघायचा, मग तिथे त्याची आरोळी जी तो ठोकतो, तिथे ज्यावेळेला तो गुरगुरतो तिथे त्याची शान बघायची. तर जे प्रश्न जिथे आहेत त्या ठिकाणीच ते ऐकायचे. म्हणून वैशंपायन ऋषी जन्मेजय राजाला म्हणतात ततो गच्छेतु राजेंद्र. याच्या पुढे नर्मदेचा इतिहास अजून पुढे ऐकू. नर्मदा पुराणामधला तेरावा अध्याय आता पूर्ण झाला. रेवाखंडामधले तेरा अध्याय आपण पूर्ण केले. नाममात्र आपला सहाव्या नंबरचा अवतार हे राहिलेला आहे, अध्याय राहिला आहे. तो सहाव्या नंबरचा अध्याय पूर्ण होईल. पुढे चौदा आणि पंधरा हे दोन आहेत जे आपल्याला सेठानी घाटावरती ऐकायचे आहेत. हे काशी नरेशचे आहेत. सोळावा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर काय करायचं ते संपूर्ण आहे. तो आपण माधव स्पर्शमध्ये ऐकू. माधव स्पर्शमध्ये नर्मदा पुराणाची आपली उद्या सकाळी यावेळेला संकल्प पूर्ती होईल. सांगा ना काय होईल? संकल्प पूर्ती होईल. तर त्याची संकल्प पूर्ती परिक्रमेचा होईल. संकल्प पूर्तीचा परिक्रमा झाल्यानंतर परिक्रमा झाल्यानंतर काय करायचं, तो सत्संग सोळाव्या पुराणामध्ये पूर्णपणे येईल. तिकडनं आपण सगळे omkareshwar ला जाऊ, omkareshwar ला जल चढवू, ममलेश्वरला जाऊ, ममलेश्वरला जल चढवू. तिथे आपण पूर्णपणे यात्रा पूर्ण केली. आपण सगळ्यांनी नर्मदा मैया घेऊन आपण माधव स्पर्शला येऊ. आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण तीनशे वीस मीटरची साडी मैयाला आणलेली आहे. संध्याकाळी शांतपणे आवरून सवरून मस्तपैकी तिथल्या कुमारिका वगैरे बोलवू, त्यांच्याकडून छानपणे ती घेऊन दोन बोटी सांगून पूर्णपणे म्हणजे की साडी नर्मदा मैयाला अर्पण करू. आपल्या सगळ्यांचा हात त्याला लागेल, आपल्या सगळ्यांच्या ती डोक्यावर असेल आणि नर्मदा मैया पुढे सावलीसारखी नाही तर आपल्या हृदयामध्ये असेल, आपला हात हातामध्ये घेऊन असेल आणि आपण सगळे नम्र असू. नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंता. आपण खूप आनंदी असू आणि आपण कर्मणी कर्म करत असू. तर आज शेवटचा दिवस आहे, खूप एन्जॉय करा, भरपूर एन्जॉय करा. उद्या आपण असू पण नर्मदा परिक्रमेमध्ये नसू, बरोबर असू पण नर्मदा परिक्रमेमध्ये नसू, परवाही आपण बरोबर असू पण आपण नर्मदा परिक्रमेमध्ये नसू. तेव्हा आपण उज्जैनला जाऊ. उज्जैनमध्ये जाऊन सुद्धा उज्जैन तुम्हाला फिरवीन, महाकालेश्वरचं दर्शन तुम्हाला घडवीन. कृष्ण ज्या ठिकाणी शिकले त्या संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये आपण जाऊ, तो संदीपनीचा आश्रम आपण बघू. दोन तुम्हाला शक्तीस्थळ दाखवणार आहे, शक्तिपीठ दाखवणार आहे. त्यामुळे हर कालिदास मातेचं, हरदास मातेचं, दोन्हीचं तुम्हाला शक्तिपीठ दाखवू. मंगल ज्या ठिकाणी उत्पन्न होतो ती मंगल रेखा, मंगलनाथ त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाऊ, मंगलनाथ तुम्हाला दाखवू. हे सगळं दर्शन करून चार वाजेपर्यंत आपण उज्जैन नगरीचा निरोप घेऊ आणि उद्या सकाळी तुम्ही तुमच्या घरला, मी माझ्या घरला. तुम्ही घरी गेल्यानंतर सगळेजण आनंदी राहाल, तुम्ही सगळेजण तुमच्या व्यवहारामध्ये आणि लौकिक दुनियेमध्ये नम्र राहाल आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय द्याल? हो, बिलकुल देणार. पण तर दक्षिणाच कोणी विचारली नाही, नाही विचारलं.